बापाची घरामध्ये वाट बघायची बघ. आज पळत पळत जायचं, त्या बापाची घरामध्ये वाट बघायची बाप. आणि त्या बापाची घरात का वाट बघायची याचं कारण तुला सांगतो बघ पोरा. 3 वेळचं अन्न येतं रे तुझ्या ताटात. ज्या आई बापाच्या तोंडावर थुंकायला लागलाय ना हरामखोरानं, तो बाप तुला आज दाखवून देतो बघ या गावाच्या चौकात. 3 वेळचं अन्न येतं तुमच्या ताटात रे, सकाळ दुपार आणि संध्याकाळ. 3 वेळचं अन्न येतं तुमच्या ताटात. आणि ते 3 वेळचं अन्न रोज यावं म्हणून सकाळी 7 वाजता तुमचा बाप घर सोडतो आणि रात्रीच्या 10 वाजता तुमचा बाप घरी येतो. कारण माझ्या लेकराच्या ताटामध्ये रोज 3 वेळचं अन्न आलं पाहिजे. त्याच आई बापाचं अन्न खाता, त्याच आई बापाच्या तोंडात थुंकता, त्यांची आबरूची लक्तरे वेशीवर टांगता. हरामखोरानं आज पळत पळत घरी जायचं बाग आणि त्या बापाची वाट बघायची. 6 वाजलेत अजून बाप आला नाही, 7 वाजलेत अजून बाप आला नाही, 8 वाजलेत अजून बाप आला नाही, रात्रीचे 9 वाजले अजून बाप आला नाही. रात्रीच्या 10 वाजता बाप दिसला. रात्रीच्या 10 वाजता बाप दिसला, बाप दिसला, रात्रीच्या 10 वाजता बाप दिसला. दिसला रे दिसला, एकच काम करायचं पोरी. दिसला रे दिसला की एकच काम करायचं बाग. सगळी जळमट तोडून टाकायची पोरा, सगळी जळमट तोडून टाकायची. कशाचाच विचार करायचा ना बाप. समोर दिसला रे दिसला बाप, पळत पळत जायचा, पळत पळत जायचा आणि त्या आपल्या बापाला कडकडून मिठी मारायची. एवढ्या घट्ट मिठी मारायची आज घरी, एवढ्या घट्ट मिठी मारायची. बापाच्या डोळ्यामध्ये टच करून पाणी आलं पाहिजे पोरी. बापाच्या डोळ्यामध्ये टच करून पाणी आलं पाहिजे. ते पाणी तुझ्या गालावर पडत. तुझ्या बापाने तुला विचारलं पाहिजे, पोरी काय झालं का, पोरी काय झालं? ए पोरी एवढा हंबरडा का फोडतेस? असा हंबरडा तू कधीच फोडला नव्हता. तुला आई काय बोलली का, बाई काय बोलल्या का, तुला शाळेमध्ये कोण काय बोललं का, तुला तुझ्या मैत्रिणी काय बोलल्या का, तुला काय हवं का ग माझ्या लेकरा? ए मी आहे की ग तुझ्यासाठी, काय झालं मला सांग, काय झालं मला सांग. त्यावेळेला बापाच्या डोळ्यातलं पाणी पुसत, त्यावेळेला बापाच्या डोळ्यातलं पाणी पुसत बापाला म्हणायचं, बाप्पा काही नाही झालं बाप्पा, काही नाही झालं बाप्पा, मला आई काही नाही बोलली, मला बाई काही नाही बोलल्या, मला कोणी काही नाही बोललं बाप्पा. पप्पा जेव्हा मी 1 वर्षाचे होते, 1 वर्षाचे होते तेव्हा रोज तुम्हाला मिठी मारत होती पप्पा. पप्पा मी अंगणामध्ये येऊन उभी राहत होते पप्पा. जसं तुम्ही माझ्या समोर येत होता, पळत पळत येऊन मी तुम्हाला मिठी मारत होती पप्पा, पळत पळत येऊन मी तुम्हाला मिठी मारत होती पप्पा. आणि आईची तक्रार मी तुमच्याकडे करत होती, आईची तक्रार मी तुमच्याकडे करत होती पप्पा. पप्पा आईनं मला मारलं पप्पा, पप्पा पप्पा आईनं मला मारलं पप्पा, पप्पा पप्पा आईनं मला मारलं. तुम्ही मला उचलून घेत होता, माझ्या डोळ्यातलं पाणी बसत होता, तुम्ही मला उचलून घेत होता आणि माझ्या डोळ्यातलं पाणी बसत होता आणि मला म्हणत होता, चल आपण दोघं मिळून तुझ्या आईला मारूया, चल आपण दोघं मिळून तुझ्या आईला मारूया पप्पा. पप्पा अंगणामध्ये तुम्ही माझ्यासाठी घोडा होत होता, तुमच्या पाठीवर मी बसत होती, माझा घोडा माझा घोडा माझा घोडा म्हणून अंगणभर मी तुम्हाला फिरवत होती पप्पा. पप्पा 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 पोत पोत म्हणून मी तुमच्या पाठीवर बसत होती, रात्रभर तुमच्या छातीवर मी झोपत होती पप्पा, पप्पा रात्रभर मी तुमच्या छातीवरती झोपत होती, कारण पप्पा तेव्हा मला माझा बाप कळत होता पप्पा. पण आता मी मोठी झाली पप्पा, आता मी शाळेला जाते, आता मी कॉलेजला जाते, तुम्ही आता मला बंधनामध्ये ठेवता पप्पा. इकडे का गेलीस, तिकडे का गेलीस, हे का केलंस, ते का केलंस, पप्पा तुम्ही आता मला बंधनामध्ये ठेवता. I hate you पप्पा, मी तुमचा तिरस्कार करते पप्पा, तुम्ही मला आता आवडत नाही पप्पा. मला काय लागलं तर मी माझ्या आईला मागते, पण तुम्हाला अजिबात काही मागत नाही पप्पा. मी तुमच्या समोर येत नाही कारण तुम्ही मला आता आवडत नाही. पण पप्पा आज गेली होती, आज गेली होती शाळेला, गावच्या चौकामध्ये एक परिवर्तनाचं वादळ ऐकून आली पप्पा, आणि माझा हरवलेला बाप मला परत मिळाला पप्पा, म्हणून मिठी मारते पप्पा. माझा हरवलेला बाप मला परत मिळाला पप्पा, म्हणून मिठी मारते पप्पा. ए पोरानो, ए पोरीनो, ए आज पळत पळत जायचं बघ, त्या बापाला मिठी मारायची बघ, कारण बापाची किंमत त्या पोराला विचार आहे, बापाची किंमत त्या पोराला विचार ज्याचा बाप त्याला लहानपणी सोडून निघून गेलाय बघ. ए पोरीनो, कधीतरी एखाद्या अनाथ आश्रम मध्ये जायचं, नक्की जा पोरीनो. ए ए तिथं 4-5 वर्षाचं पोरग हातामध्ये थाळी घेऊन भात खात बसलेलं असतं बघ. ए पोरे, ए 4-5 वर्षाचं पोरग हातामध्ये थाळी घेऊन भात खात बसलेलं असतं, त्या पोराच्या कानात हळूच विचारायचं, तुझ्या बापाचं नाव काय रे, ए तुझ्या बापाचं नाव काय? ते पोरग हातातली थाळी फेकून देतं बघ, तोंडातला भात काढून टाकतं आणि हंबरडा फोडत ते पोरग म्हणतं, मला आई पण नाही आणि मला बाप पण नाही, माझ्या आईनं कधी मला घास भरवला नाही, माझ्या बापाने कधी मला अंग खांद्यावरती खेळवलं नाही. 2 दिवसाचा होतो मला इथं कोणीतरी घेऊन आलं, इथंच मी मोठा झालो, रोज मी वाट बघतोय कोण तर पळत येईल, मला मिठी मारेल आणि मला म्हणेल लेकरा मी तुझी आई आहे रे. कोण तर पळत येईल, मला खांद्यावर उचलून घेईल आणि मला म्हणेल मीच तुझा बाप आहे. माझी आई कशी असेल, माझा बाप कसा असेल. रात्रीची मला झोप लागत नाही, मी एकटा खूप रडतो. नका विचारू मला माझ्या बापाचं नाव, नका विचारू मला माझ्या आईचं नाव. ए पोरीनो, ए बापाची किंमत त्या पोराला विचारा ज्याचा बाप त्याला लहानपणी सोडून निघून गेलाय बघ. ए बघ, तुमचा बाप सणासुदीला, ए तुमचा बाप ज्या वेळेला सणासुदीला तुम्हाला कपड्याच्या दुकानामध्ये घेऊन जातो ना ग, ए तेव्हा सगळं कपड्याचं दुकान तुम्हाला तुमचं वाटतं पोरीनो, कारण तुमच्या पाठीमागं साला तुमचा बाप उभा आहे. ए पोरानो, सगळं कपड्याचं दुकान तुम्हाला तुमचं वाटतं, कारण तुमच्या पाठीमागं साला तुमचा बाप उभा आहे. ए ज्या कपड्याला तुम्ही हात घालाल तो कपडा तुमचा होतो पोरीनो, ज्या वस्तूला तुम्ही हात घालाल पोरानो ती वस्तू तुमची होते. ए एखाद्या महागड्या वस्तूला जरी हात घातलास पोरा, एखाद्या महागड्या वस्तूला जरी हात घातलास तरी बाप लांबून म्हणतो, दाद्या ये दीदी आवडलाय काय शर्ट उचल, पैशाचं मी बघतोय. या हरामखोरानं सगळे कपडे तुमचे होतात, सगळ्या वस्तू तुमच्या होतात. सणासुदीला सणासुदीला नवीन कपडे घालून तुम्ही मिरवत असता. माझ्या बापाने शर्ट घेतला, माझ्या बापाने पॅन्ट घेतली, माझ्या बापाने हे घेतलं, माझ्या बापाने ते घेतलं. ए सणासुदीला तुम्ही मिरवत असता आणि बिना बापाचं पोरग कुठल्या तर झाडाखाली उभा असतं.